मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे पहा मधमाशाचं पोळं आपल्या वावरामध्ये दिसतंय का? हे पहा केवढं, किती मध निघाल याच्यामध्ये. हे पहा, दिसतंय का? हे इथं किती मासे त्याला लागलेले, उसालाच लागले ते मधमाशाचे पोळं. हे पहा, हे असं असते मधाचं गावरान मध. या उसाच्या या उसालाच लागले ते. हे पहा, दिसते ना? हे पहा एवढे. पाहतो त्याला हुलून जर मध मिळालं तर मिळालं. पण आता या इथं ऊस पेटला होता तर ते दुसरीकडे घेऊन चालले वाटतं मध. हे पहा, जाळं दुसरीकडे बनवते मधाचं. हे पहा केवढं हे. गावरान मध बरेच दिवस झाले खाल्लंच नाही. पाहू आता जर त्याला हे करायचं असलं, उठवायचं असलं माश्या तर त्याला खाली धूर करावं लागते त्या मधाच्या जाळ्याखाली. मग त्या निघून गेल्यावर ते काढावं लागते मध. हे पहा. ठीक आहे मित्रांनो, हे असं असते मधाचं जाळं, मधमाशा. पाहतोय काड्याची पेटी आणून त्याला खाली धूर करावं लागेल, मग ते माश्या उठत पहा. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा चॅनलला.